भावांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या युट्यूब चॅनल एस बी जर्नीमध्ये. आज आहे आपला सहावा दिवस, अं, सातवा दिवस. आज आपण चाललेलो आहे म्हैसाळला. दुपारपर्यंत काम संपवायचं ना सगळ्या. आज आम्ही दुपारपर्यंत काम संपवणार आहे. बघूया संपतंय का नाही. त्यानंतर संध्याकाळी आमच्या भावाचा वाढदिवस पण आहे, त्यासाठी आम्हाला काम लवकरच संपून यायचं आहे. बघू पार्टी बिर्टी देतोय का नाही.
मागायला यायला लागला.
मग ते पुढे बॅग बघितल्यावर लक्षात आली नाही, लक्षात आलं नसते माझ्या. भावांनो, बॅग घेऊन आता आम्ही परत कामावर चाललेलो आहे. आता एवढ्यामुळे जरा लेट होणार कामावर. चला. फायनली भावांनो, आता आपण आलेलो आहे आपल्या साईटवर. तर आता पट्ट दिवशी कामावर या आणि आपल्या भावाच्या पार्टीला जाऊया. आता आज वाढदिवस आहे. तर भावांनो, माझं इन्व्हर्टर अडकून झालेलं आहे. राहुलला तिकडं पायपिंग करलाय आणि सौरभ इथं पायपिंग करलाय आणि सचिन आपला तिथं खड्डा काढायलाय. थोड्याच वेळात आपलं काम संपणार आहे. म्हणजेच थोड्याच वेळ म्हणता म्हणता साधारण एक बारा वाजेपर्यंत आपलं काम संपतंय. तर चला, कामावरून परत आपल्याला बड्डे पण करायला जायचं आपल्या भावाचा. भावांनो, आपलं वायरिंग आता झालेलं आहे, हे बघू शकताय तुम्ही. वायरिंग पूर्ण केलेलं आहे आणि तिथला कचऱ्यावर सुद्धा साफ केलेला आहे. कचरा साफ केली की इम्प्रेशन चांगलं पडतंय आपलं. सचिन तिथं एक पाईप मारायला, एसीची पाईप एवढी मारायला, एवढं झालंय मारून की आता आपण घरला जाणार आहे. झालं का नाही?
थोडं मागू ना.
तर भावांनो, तुम्ही बघू शकता इन्व्हर्टर सक्सेसफुली चालू झालेला आहे. चेक मारायला. चला, आता वाजल्यात एक वाजून एक्कावन्न मिनिटं झालेले आहेत आणि आता आमची सुट्टी झालेली आहे. चला तर भावांनो, आता आमची सुट्टी झालेली आहे. आता आम्ही चाललेलो आहे घरला. हे बघा, सौरभ ड्रायव्हिंग करत आहे काय. आणि मागं आपलं राहुलला, हा? राहुल राहुलला कायम हळूच गाडी चालवते, कारण काय माहित नाही आपल्याला. जाऊया पुढे आपण.
आपलं राहू झालेलं आहे मागे. चला, त्यामुळे म्हणते लवकर काम करा आणि लवकर घरला जावा. स्वतः व्यवसाय असलं तरच असं होते, नाहीतर बारा सहा ते किती नऊ ते सहा वाजेपर्यंत काम करावं लागते आयुष्यभर आपल्याला.
बारा तास.
हा, बारा तास काम करावं लागते म्हणते. खच्च आम्ही सहा तास पण काम केलं नसेल बघा. आता घरला चालली बघा. चला तर भावांनो, आज आपल्या दत्त्याचा वाढदिवस आहे भावा. इकडे बघ, इकडे बघ. वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. पार्टी केव्हा आहे? पार्टी केव्हा? पार्टी संध्याकाळी काय देणार पार्टीमध्ये? काय काय देणार? बागेश्री हॉटेल इथं नाही आपलं हॉटेल. तर भावांनो, संध्याकाळी आपला मित्र पार्टी देणार आहे, तर बघूया संध्याकाळी काय पार्टी देते. संध्याकाळी आपण मी तुम्हाला व्हिडिओ टाकणारच आहे, त्यामध्ये बघा काय वाटतं.